मला
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा नवीन व्हिडिओ असा आहे की आज तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना अनुष्काचा वाढदिवस आहे. हो अनुष्का, वाढदिवसात तुला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. पण मित्रांनो घोळ असा झाला, सकाळी सकाळी पाच वाजल्यापासून आमच्या इथं पाऊस चालू झाला.
thank you.
साडेचार पाच वाजल्यापासून पूर्ण आमच्या मॅडमचा डिसमूडच झाला. झाला की नाही झाला?
जायचं होतं बाहेर, इथं सेलिब्रेशन करायचं.
स्टार्टिंगला मित्रांनो अं, महाबळेश्वरचा प्लॅन केला, जास्त पावसामुळे तो कॅन्सल झाला. परत पुणेचा प्लॅन केला, तिथं तर महापूरच आला, त्यामुळे मित्रांनो तो पण कॅन्सल झाला. म्हटलं चला जाऊ दे, दोन्ही प्लॅन कॅन्सल झालेत ना, आपण काय करू, ज्या दिवशी बर्थडे आहे ना त्या दिवशी आपण सकाळ सकाळी कुठेतरी फिरायला जाऊ, अनुष्काला मूवी बघायला घेऊन जाऊ, त्याच्यानंतर कुठल्या तरी कॅफेवर अनुष्काचा वाढदिवस साजरा वगैरे.
त्या दिवशी कुठं
अरे तू शांत बसतो का? दोन मिनिटं शांत बस की.
त्याचा खेळ चालू आहे.
कुठेतरी कॅफेवर हॉटेलवर जाऊन अनुष्काचा वाढदिवस वगैरे साजरा करावा, त्याच्यानंतर मित्रांनो तिकडे जेवण वगैरे करावा आणि परत घरी यावा, असा काही आमचा प्लॅन ठरलेला होता मित्रांनो. पण त्याच्यावर पण पाणी फेरल्या गेलं.
जाऊ दे आता काय करता आपण, नाहीतर माझी बरीच तयारी होती.
खोटं नाही सांगत मित्रांनो, एवढा नाराजीपणा झाला ना आमच्या मॅडमचा, भयानक नाराजीपणा झाला, भयानक, सांगू शकत नाही मी.
पण तरी पण आता बर्थडे म्हणल्यानंतर ना हॅपी राहिले, जाऊ हॅपी आपलं हाय तसं ह्याच्यामध्ये सेलिब्रेशन करायचं.
हा ते तर आहे आहे तसं सेलिब्रेशन करूनच घ्यावं लागणार आहे, पर्याय तर नाहीये त्याला. छोटेखानी सेलिब्रेशन करणार आहे मित्रांनो, <coughs> पण भरपूर सारं काही खास होणार आहे बरं का, तुम्ही फक्त बघत चला. अनुष्का बघा सिम्पलच लुक घेतलेला आहे, जास्त काही मेकअप वगैरे काय नादी लागलेलं नाही, अनुष्का सिम्पल लुक घेतलेला आहे. तर चला मी आता केक वगैरे घेऊन येतो मित्रांनो, तर आपल्याला केक कट करायचा आहे आता. तर बघा मित्रांनो इकडे सलूनी करते तयारी. दरवेळेस मित्रांनो आमची वैष्णवी असते बरं का, पण आता आमची वैष्णवी नाही आहे सध्या, सलूताई आहे आमची. हे बघा इकडे आवरत बसलेली आहे बिचारी ती, कारण की साध्या सिंपल पद्धतीने काहीतरी करायचा विचार चालू आहे, त्यामुळे ती इकडे करत बसलेली.
घेऊन आले.
सुया घे, पोहत घे, आली सगळा पसारा घेऊन. चला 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 चला, खेळणं फिरणं चट घेऊन आलेली आहे.
मग रडायला लागले तर त्यासाठी मी घेऊन आले.
हा अनुष्काचा मित्रांनो पहिला बर्थडे असेल, एवढा साध्या सिंपल पद्धतीने करतोय आम्ही. चला या मॅडम, या, welcome, स्वागत आहे तुमचं.
जा आलं
<laughs> हे बघा इकडे सलोनी कशी तयारी केली बघ,
मस्त केले.
मस्त गेली. एक खुर्ची एक टेबल, दीदी ते बसली त्याच्या बघ बसली ती.
अयो पाणी कोणाचा बर्थडे तुझा?
ए पिल्लू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. खूप मित्रांनो खूप असा नाराजीपणा झालेला आहे, पण काय करावं, नाराजीपणा झाला म्हणून केक केक कट करणं असं काही चालणार नाहीये. केक तर कट करावंच लागणार आहे बर्थडे म्हटल्यानंतर. त्यामुळे काहीतरी छोटेखानी अशी तयारी केलेली आहे बघा इथे सगळी सलोनीने तयारी केलेली आहे आमच्याही, कारण ती आली होती इकडं, तिला म्हटलं चल तयारी करून घेऊया.
छान केले ह्यावेळेस. गेल्या वेळेस आपण बाजारावरच कट केला हा अॅनिव्हर्सरीच्या टायमाला.
बाजारच केलता तिने, आज खुर्ची ते घेऊन आली वरती. हम्म तर चला आता आपण केक कट करून घेऊया.
आता खुर्चीवर मस्त
केक आणू आता पहिलं.
दिदू तू खाली जा. ए दिदू, दिदू इकडे बघ दिदू आणि सलूताई तुम्ही दोघं जण खाली जा, फ्रीज मध्ये केक ठेवलेला आहे, केक घेऊन या.
नाही, मला जावं नाही.
काय
मला कमन चक्रा घालायला लावायला तर तुम्ही आणा ना. आधीच बेजार झाला ते एवढं एक एक आणूस तर हे आण ती आण.
अगं सलूताई आहे ना तुझ्यासोबत?
बाबा तुम्ही मला
बरं एकदा जा आता, एकदा जा. मी जाऊ, मी जाऊ का? तर हे बघा मित्रांनो, कुणाला केक घेऊन आलेला आहे, कधी पण <laughs> असं वाढण्यासारखं टोन लावून येत आहे. आणि इकडे बघा अनुष्काचे रील शूट चालू आहे. आओ <laughs> चला तर मित्रांनो पहा केक आणलेला आहे.
इथं पाणी कसं झालं?
तर चला आता आपण केक बघूया. काय झालं सलू?
हे
हे बघा मित्रांनो अशा प्रकारे केक आणलेला आहे आम्ही. कसा वाटतं बरं, छान आहे की नाही?
करंट लईच मोठं तुटलं
कुणाल ते काढून घे सगळं. हा कुणाल ते काढून घे सगळं हळूहळू. चलो दिदू तू काढ, तिला पण तिला पण काढू दे. फक्त केकचा कार्यक्रम लावू नका बरं का, आज लय कार्यक्रम लागलेत मस्त मस्त. कुणाल हा त्याला काढू, थांब तिला काढू दे. ए गुलाबी साडी कवर.
साठी आवडते ना, आवडते ना.
हम्म हा तू उचल उचल दमाने उचल. हा देतो की साईडला ते. हा ठेवा. चल हे आणू, चल फोटो घेऊ तुझ्या अगोदर.
हम्म चलो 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 केक कटिंग करेंगे.
उभा राहा तू, मग उभा राहा ना, खुर्ची काय ठेवली मध्ये. तर चला मित्रांनो सगळी तयारी झालेली आहे बघा. आता डायरेक्ट केक कट करायचा आहे. आमच्या पिल्लूला असा केक खायची इच्छा झाली आहे ना, टोकरून टोकरून खात बसली बघा एकटी.
हा बर्थडे बघा, बर्थडे कोणाचा आहे तर मस्तपैकी बसलेत आता खुर्चीवर.
आणि मित्रांनो कसं माहितीये का, आता थोडं सरा डिसमूड झालेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. भरपूर दिवसापासून आमची तयारी चालू होती, आम्हाला इकडे जायचं तिकडे जायचं फिरायला जायचं, अशा सगळ्या तयारी चालू होत्या. पण थोडं कसं काही अडचण असल्यामुळं, नाही तर काय होतं माहितीये का, ए आवाज बारीक कर. काय होतं माहितीये का, सगळेजण असं बोलतात आता तू दरवेळेस जायचं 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 बोलतो, पण अनुष्काला कुठे घेऊन जात नाही आणि तू जसं म्हणतो तसं करत नाही, असं होतं.
सोड का
पण मित्रांनो ह्या वेळेस अशी आमची काही चूक नव्हती, आमची सगळी तयारी झाली होती. हिला विचारा, आपण बॅग भरली होती की नव्हती? त्याचा वेळ
भरली होती बॅग भरली होती, सगळं तयारी झाली, पण अचानक कसा पाऊस आला, पाणी जास्त आलं, त्यामुळे आम्हाला ज्या ज्या ठिकाणी जायचं होतं तिथं पाणी असल्यामुळे जास्त काय फिरण्यात आलं नाही, म्हणजे जाण्यात यायचं नाही.
आम्ही
त्यामुळे मग घरचे पण सगळेजण म्हणायला लागले
नाही आम्ही जे महाबळेश्वरचं जे ठिकाण निवडलं होतं महाबळेश्वरला जाण्यासाठी, बरं ठीक आहे, महाबळेश्वरला तिथं खूप पाऊस होता, त्यामुळे मित्रांनो आम्ही ते कॅन्सल केलं. आणि त्यानंतर पुण्याचा पण प्लॅन केला होता, पुण्यामध्ये पण तुम्हाला माहिती आहे कसला भयानक पाऊस झालेला आहे, त्यामुळे ते पण मित्रांनो आमचं कॅन्सल झालेलं आहे. इकडे माझ्याकडे त्या आणि <laughs> आज सकाळी पण प्लॅन केला होता, आज कुठेतरी जावं म्हणलं, अनुष्काला मूवी बघायला घेऊन जायचं होतं मला, पण आज पण सारं वाता नाही, जाऊ द्या, काही काही विषय नाही मित्रांनो.
तो पण नशिबातच नव्हतं माझ्या म्हणायचं, काय नाही दुसरं,
लवकरच अनुष्काचा मोठा बर्थडे साजरा होणार आहे, ते पण लवकरच करू. आज जाऊ द्या, घरी छोटे खाणी मुद्दाम करतोय, कारण की आम्ही बाहेर जाऊन सांगाल.
कारण की आज बर्थडे माझा, तर मग बर्थडे दिवशी साजरा करावाच लागणार बर्थडे, त्यामुळे आम्ही घरी छोटंसं सेलिब्रेशन करायला लागलो.
आणि आम्ही फिरायला जाणारच आहे तर.
एक चार आठ दिवसांनी अनुष्काचा मोठा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. मग कसं ते आता सांगत नाही, ज्या वेळेस जाईल त्याच वेळेस करून दाखवेल मी तुम्हाला.
हा, कारण की आधीच सांगितलं ना, मग पुण्याच्याला आमचं असं मधातच काहीतरी होतं, त्यामुळे मग सगळेजण म्हणतात तुम्ही काय जात नाही तर नुसतं हे करता.
बरं चला, जास्त वेळ नको, केक कट करून घ्या, लय वेळ व्हायला लागलाय.
जाऊ द्या, ते केक ही व्हायला लागला. चला
आईस केक आहे, पूर्ण हे व्हायला लागलाय ती
चलो मी बसू.
केक. असं असं फिरून उलटा फिरून प- पलीकडे तोंड कर केकचं.
हा, त्याचं नाव इकडे राहिले.
अगं इतकी घाई झाली आहे का? जरा दोन मिनिटं थांब की लगेच खा अगं त्यांना म्हणलं मी व्हिडिओ चालू करा.
हा तर तुम्ही मला चालू कर.
पिल्लू काय झालं तुला? आता बघा मित्रांनो, अं, घरी आता कुणी नाहीये आमच्या, पण मावशी ते पण कुणी आलेलं नाहीये, कारण घरी छोटे खाणी काय त्यामुळे कोणाला बोलवलेलं पण नाहीये. फक्त सलोनी आणि आमचा कुणाल हे दोघेच जण आलेले आहेत बरं का. दिदू काय करेल तसं?
माझ्या माझ्या आशा फोन
<laughs> लयच कार्टून आहे गड्या ही एक.
चला लवकर केक कट करून घेतो.
मेणबत्ती. चला मित्रांनो, आता केक कट करूया आपण. अनुष्काचा वाढदिवस आपण सेलिब्रेट करूया. चला हम्म, करा कट म्हणा सगळेजण. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anushka.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
चला चला चला, कोणाला केक खायचा, कोणाला केक खायचा? ते कशाला काढायला लागली? <laughs>
काढून ठेवते ना बाजूला.
तर चला या सगळ्यांना केक खायला.
Not iPhone. iPhone storage.
थांब, चला घ्या केक खायला आता.
मीच खाऊ का माझ्या हाताने?
अगं <laughs>
मला तर केक कोण
मी खाऊ घालीन,
ए चला मग मला पहिला केक खाऊ घाला आपण. चला
द्या
मी खाऊ घालीन.
याला घे तुझ्याकडे बस.
बच्चा माझा बर्थडे माझा, केक कट करते मीच आणि मीच खाणार माझ्या हाताने.
अरे नाही रे, आता मला काय माहिती बरं.
अंशू मला खायचा द्या, खालचा खालचा खालचा.
अगं क्रीम नाही खाऊ घालत, क्रीम नाही खाऊ घालत अनुष्का.
नग नग.
आमच्या घरी हेच सगळ्या क्रीमच आवडत नाही कोणाला पण, असंच आहे बरं का, क्रीमच खाऊ वाटत नाही.
मला ती आवडती, मला ती आवडती.
हा चला आकर. ए पिलू थांब,
खाऊ द्या ना सरकार.
त्याचा हात धरायला
लय राडा करायला लागते तिकडे.
नाही का. हा चल, खा खाना खायचं तर पटकन. हा आता मला काय माहिती. घे आकर, आकर ना, आता कर ना.
काय तुम्ही काय करायला?
उभा राहा, उभा राहा तू, उभा राहा, उभा राहा, चल आधी उभा राहा, ती राहू दे, तसंच राहू दे.
मला जायचंय,
बरं तू खा, खा पिल्लू खा, घे.
थांब थांब मी देते, थांब मी देते तिला, देता येणार क्रीम आहे ती बाळा.
नाही घेऊ घे तिला घे.
मला जायचंय.
क्रीम खाऊ नको बाळा, नुसती क्रीम खाऊ नकोस.
दा होई पलीकडे चल.
हम्म. खाऊ दे खाऊ दे, लय वेळ झाला केक खायचा तसं.
नाही देते ना बाबा, केक आहे लेकरांसाठीच केक आहे.
बस खायचा नसतो बाळा, तू खायचा नाही जास्त. हा हम्म, चला आकर, हे घे फोटो, चल आकर.
त्यांना खाऊ नाहीत घालत बाया.
बरा पुसू नको आणू कुठं पण. हा
तिकडं दुसरा केक केला.
अगं, चला आकर पटकन. अयो, माय काय मांजर आहे काय की.
तुला का केक खाऊ घालणार नव्हतो का मी?
हं, आजे करते ना.
त्या सलीला बघ ना किती हसू यायलंय.
लावून लावून दाखवते तुम्हाला. अं, खाऊ बी घालत जायचं म्हणून मी खाल्ला.
बरं चल चला ये अं, सलू सलताई तुम्ही खाऊ घाला चला.
ए चला या केक कट करू.
मी आता व्हिडिओ घेतो तोपर्यंत तुम्ही खाऊ घाला. तर वैशी तर नाही आहे आता, वैशी आमच्या दरवेळेस असते मित्रांनो ती इकडं. आता काय करावं बिचारी नाही आहे इथं. हो हा
इकडे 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 केक चालू झाला. अरे बाय, अरे माया, चिका माय, चिका माय.
अयो घ्या कुणाल, चल घे लवकर
अयो उगं थोडा कोणाला उगं थोडा दे उगं. दात कळकळते रे, गार आहे रे केक. मला वरच नाही हा हम्म ते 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 ते
घे त्याच्या त्याच्या हाताने खाना. ए क्रीम देऊ नको कुणाल. हा सू केली असेल.
अरे अरे असा असा असा
<laughs> असा असा असा
इकडे मी
बाळा मम्माला दिदो.
इकडं हम्म.
ए लस्सी आणायला जायचं आपल्याला, पटकन घे. तुला एक लस्सी का दोन लस्सी पाहिजे सांग.
बरं चला जाऊ दे.
जा
ए चला चला इकडे केक खायला.
चल.
ए.